मला एक अतिशय आनंद होतो, कारण आज शनी जयंती आणि त्या शनी जयंतीच्या काल पूर्वसंध्येला, काल संध्याकाळी मला केंद्र सरकारकडून एक अधिकृत असं पत्र त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ते म्हणजे राहुरी ते शनी शिंगणापूर रेल्वेचा रस्ता मोकळा झाला आणि त्याला खऱ्या अर्थाने मंजुरी मिळाली. मी लोकसभेमध्ये आल्यानंतर मी रेल्वेच्या बाबतीत संभाजीनगर ते देवगड, देवगड ते शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर ते नगर, नगर ते सुपा, गणपती रांजणगाव, शिक्रापूर, सणसवाडी असा पुन्हा रेल्वेची मागणी केली होती. त्यामध्ये देवस्थान, औद्योगिकरण या सगळ्या गोष्टी त्यामध्ये नमूद केलेल्या होत्या. त्यामध्ये पहिला टप्पा मंजूर झालेला आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने एक अतिशय आनंद वाटतो की जी पहिला टप्पा मंजूर झाला त्यामध्ये 21.84 किलोमीटरचा पहिला टप्पा आहे राहुरी ते शनी शिंगणापूर. त्यासाठी 482.93 लाख रुपये म्हणजे 483 कोटी रुपयाला अधिकृत मंजुरी मिळालेली आहे. ती सुद्धा एकदम अतिशय चांगल्या शुभ मुहूर्तावर मिळाली. ते म्हणजे आज शनी जयंती आणि शनी जयंतीच्या कालच्या पूर्वसंध्येला त्याला मंजुरी मिळालेली आहे. खऱ्या अर्थाने संसदेत आल्यानंतर एक अतिशय मोठं काम या ठिकाणी आज झालेलं आहे. त्याचा निश्चित मला आनंद आहे. त्याचा अधिकृत पत्र सुद्धा मी कालच संबंधित डिपार्टमेंटकडून मला काल पत्र हाती मिळालेलं आहे, 26/5/2025.
निलेशजी, खरं तर पाहिलं तर एकीकडे शेजारी पुणा आहे, एकीकडे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर आहे. या दोन्ही जिल्ह्यांचा मोठा विकास झाला, नगरचा विकास झालेला नाही. काय वाटतं की या कॉरिडॉरमुळं औद्योगिकरणाचा देखील विकास होईल असं वाटतं का?
निश्चित या माध्यमातून या रेल्वेची मागणीच मी अशी केली, तीर्थक्षेत्र आणि तीर्थक्षेत्राला बरोबरीने औद्योगिकरण. पाहिलं असून तुम्ही संभाजीनगरहून रेल्वे निघाल्यानंतर वाळुंज MIDC मोठं औद्योगिकरण आहे. त्याचबरोबरीने पुढे रेल्वे आल्यानंतर देवगड हे तीर्थक्षेत्र मोठं तीर्थक्षेत्र, किसनगिरी बाबांचं तीर्थक्षेत्र. त्यानंतर ती रेल्वे तशीच आपल्या राहुरी मार्गे शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर हे एक अतिशय महत्त्वाचं मोठं देवस्थान आहे. त्या देवस्थानाला देशातील भाविक त्या ठिकाणी येत असतात. तशीच रेल्वे आमची नगरला मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण आहे. सुप्याला एक मोठं औद्योगिकरण आहे. गणपती रांजणगाव हे सुद्धा एक अष्टविनायकमधलं एक तीर्थक्षेत्र आहे. त्याचबरोबरीने पुढं शिक्रापूर, सणसवाडी या भागामध्ये औद्योगिकरण असा पुन्हा मार्ग म्हणजे तीर्थक्षेत्र प्लस औद्योगिकरण याचा निश्चित फायदा माझ्या मतदारसंघाला होईल. हा एक निश्चित मला एक आनंद आहे. आणि तो राहिलेला मार्ग सुद्धा त्याचा सर्वे चालू आहे. त्याचा सर्वे सुद्धा 3 फेजमध्ये म्हणजे 3 लाईनचा सर्वे झालेला आहे, त्यामध्ये एक लाईन सिलेक्ट करायची आणि त्या सुद्धा कामाला लवकरात लवकर मंजुरी मिळेल. त्यामध्ये काही ब्रिज आहेत माझ्या मतदारसंघात, विशेष करून निंबळक असो, आमच्या श्रीगोंदा तालुक्यातील आमच्या काष्टी ते श्रीगोंदा रस्त्यावर एक ब्रिज, अशा कामांना सुद्धा लवकरात लवकर मंजुरी मिळेल. नगरच्या रेल्वे स्टेशनसाठी 31 कोटी रुपये मागच्या काही 15 दिवसापूर्वी मंजुरी मिळालेली आहे, त्याचा एक निश्चित समाधान आहे. त्याचबरोबरीने माझ्या मतदारसंघामध्ये राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये वैद्यकीय कॉलेज होतं, पण माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वैद्यकीय कॉलेज नव्हतं, त्याला सुद्धा एक मंजुरी मिळालेली आहे.
सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही खूप प्रयत्न केले होते वैद्यकीय कॉलेजसाठी. काही नेत्यांचे नगर जिल्ह्यामध्ये वैद्यकीय कॉलेज असल्यानं त्याला मंजुरी देण्यात आली नव्हती. अखेर आता मंजुरी देण्यात आली, मात्र जागेची काय स्थिती आहे? असं सांगितलं जात होतं की ती शिर्डीला होणार आहे नगर जिल्ह्यामध्ये, आता काय परिस्थिती आहे?
वैद्यकीय कॉलेजची मागणी केल्यानंतर ते पहिल्या फेजमध्ये महाराष्ट्रातील 12-11 कॉलेजेस मंजूर केले. त्यामध्ये माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याचं कॉलेज मंजूर झालं नव्हतं, ते स्थगित ठेवलं होतं. तर त्याचा परत मी आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून, आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर त्याला अखेर मंजुरी मिळाली. राज्य सरकारने सुद्धा आमच्या चोंडीला अहिल्या देवींच्या पावनभूमीमध्ये राज्य सरकारची मिटिंग झाली, त्यामध्ये सुद्धा मंजुरी दिलेली आहे. जागेंच्या बाबतीत काही इश्यूज होते, मी स्थानिक कलेक्टरना भेटून माझ्या नगर शहराच्या लगत 5 किलोमीटर ते 10 किलोमीटरच्या अंतरावरील काही जागा स्पॉट त्यांना दिलेले आहे. त्यामुळं आता खऱ्या अर्थाने तो प्रश्न सुद्धा सुटलेला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये सिव्हिल हॉस्पिटल आणि आमची आयुष्यमान भारतची एक मोठी इमारत आहे, त्या इमारतीमध्ये ते मेडिकल कॉलेजला तात्पुरत्या स्वरूपात सुरू होऊ शकतं आणि जागेचा सुद्धा प्रश्न लवकरात लवकर सुटणार आहे.
ठीक.